बोला श्रावणी. योगेश दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झाला का दादा चहा पाणी? लाईक डन, धन्यवाद योगेश दादा. पूजाताई, स्वागत आहे. योगेश दादा, झाला का चहा पाणी? पूजाताई म्हणतायत नमस्कार. लाईक डन, धन्यवाद पूजाताई. राधे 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 राधे, धन्यवाद. योगेश दादा, चहा पाणी झाला का? टाइम टाइम मागवा आमच्या लाईव्हला, कॉल करा तुम्ही. काय योगेश दादा, कमेंट नाही समजली मला. पूजाताई राधे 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 सपोर्टिंग कमेंट करतायत, धन्यवाद पूजाताई. पूजाताई नमस्कार योगेश दादा म्हणतायत. पूजाताई सपोर्टिंग इमोजी पाठवत आहे, धन्यवाद दादा. नमस्कार पूजाताई म्हणतायत. पूजाताई सपोर्टिंग कमेंट करतायत, खूप खूप धन्यवाद विद्याताई. सीमाताई, मी आली, स्वागत आहे विद्याताई लाईव्ह मध्ये, खूप खूप स्वागत आहे. विद्याताई, झाली का चहा पाणी? राधे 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 राधे, धन्यवाद. आणि कशा आहात? झाला का चहा? ताई, मी बरी आहे आणि माझा चहा झालेला आहे. विद्याताई, तुमचा झाला का चहा? ताई, नेट कमी म्हणून सपोर्ट कमी असेल मला, सॉरी. चालेल पूजाताई, काय हरकत नाही. पूजाताई धन्यवाद. आपले माने दादा दोन नंबर लाईक डन, धन्यवाद माने दादा. स्वागत आहे लाईव्ह मध्ये, खूप खूप स्वागत आहे माने दादा. योगेश दादा म्हणतायत, ताई माझ्या दुपारी लाईव्हला आल्या त्या.
धन्यवाद पूजाताई. आणि आपल्या विद्याताई म्हणतायत दोन नंबर लाईक डन. मानेदादा म्हणतायत नमस्कार ताई. नमस्कार मानेदादा. पूजाताई नमस्कार. विद्याताई म्हणतायत मानेदादा नमस्कार. विद्याताई म्हणतायत मानेदादा म्हणतात पूजाताई. विद्याताई नमस्कार. आणि आपले पूजाताई म्हणतात विद्याताई नमस्कार. मानेदादा नमस्कार. विद्याताई म्हणतात झाला का चहा? चहा हो ताई, झाला चहा माझा. तुमचा झाला का ताई? कशा आहात विद्याताई? पूजाताई धन्यवाद. विद्याताई, मानेदादा तुमचा झाला का चहा? माझा पण चहा झाला. हो का ताई? आज कोणाच्या लाईव्हला येणं पण नाही आणि जाणं पण नाही. आज काही ते मीटिंगमुळे तिकडे गेलं, त्याच्यात अर्धा दिवस गेला. आज कोणाच्या लाईव्हला जास्त जाणंच झालं नाही. लाईक करा, सब करा, कमेंट करा सर्वांनी. विद्याताई म्हणताय धन्यवाद विद्याताई. विद्याताई बाकी काय मग? एकतीस डिसेंबर. अशोक दादा नमस्कार ताई. नमस्कार अशोक दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईक डन. हो झाला चहा. माने दादा म्हणतायत लाईक डन. धन्यवाद अशोक दादा. हो मी आलेली लाईव्ह तुमच्या. हो ना विद्याताई, तुम्ही आल्या होत्या तेव्हा मी तिथंच होती. असं काहीतरी काम नाही गेलं की मग कोणाच्या लाईव्हला जायला भेटत नाही. अशोक दादा झाला का चहा पाणी? कसे आहात अशोक दादा? सीमाताई पार्टी हो का? लाईक डन सहा नंबर. हरीश दादा खूप खूप स्वागत आहे बरं लाईव्ह मध्ये. विद्याताई नमस्कार. हरीश दादा म्हणतायत. हरीश दादा कसे आहात? विद्याताई म्हणतायत. एकतीस दोन हजार चोवीस बाय बाय welcome दोन हजार पंचवीस माने दादा म्हणतायत. हरेश भाऊ नमस्कार.
अशोक दादा नमस्कार विद्याताई म्हणतायत. माझा तर आज एकतीस डिसेंबरचा दिवस खूप छान गेलाय. तर उद्याचा दिवस काय माहिती नाही, पण आजचा दिवस तर खूप छान गेलाय माझा. आणि आज एक आनंदाची बातमी पण आली आज एकतीस डिसेंबरला. बघू काय होते. हरीश दादा म्हणतात मस्त मजेत आहे मी विद्याताई, तुम्ही कशा आहात? हरीश दादा का हो मला नाही बोलत का तुम्ही? रुसले आहेत का? आणि आपले अश्विन दादा म्हणतायत हाय, जय महाकाल सीमाताई. जय महाकाल अश्विन दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. खूप खूप स्वागत आहे अश्विन दादा. ताई तुम्हाला पण नमस्कार अशोक दादा म्हणतायत. अरे दादा म्हणतायत माने दादा नमस्कार. अश्विन दादा म्हणतायत जय महाकाल विद्याताई, अशोक भाऊ, हरेश भाऊ. अश्विन दादा म्हणतायत लाईक सब शेअर करा. धन्यवाद अश्विन दादा. माने दादा म्हणतायत अश्विन भाऊ नमस्कार. माने भाऊ जय महाकाल. अश्विन दादा म्हणतायत सब करा माले पण. हो अश्विन दादांना पण सर्वांनी सब करा. जय महाकाल अश्विन. विद्याताई अशोक दादा म्हणतायत तुम्हाला पण जय महाकाल. कसा आहेस अश्विन दादा? कसा आहे? विद्याताई विचारतात तुम्हाला. झाला का चहा अश्विन? विद्याताई तुम्हाला नाही पाहिले आज दोन दोन तीन दिवस झालं. येईल आज नक्कीच तुमच्या लाईव्ह मध्ये. काल आले होते की नाही मला आठवत नाही.
झाला का चहा? अश्विन दादा म्हणतात, अगं कणकण करते आहे, हात पाय दुखत आहेत, सर्दी ताप आला की हातपाय दुखायला सुरू होतात अश्विन दादा. मला काल दिवसभर तसंच झालं होतं. मी काल दुपारी लाईव्ह बंद करून झोपून टाकलं. एकतीस डिसेंबर पार्टीसाठी साध्या सध्याच्या का मामाच्या मागवलेल्या आहे ना की संपला? एकतीस डिसेंबरच्या पार्टीसाठी साजा साजा का मामाच्या माच्या मागवलेला संपला. अरे दादा, मला तर तुमची कमेंट नाही कळली दादा. या आमच्या इथे शिव महा महापुराण व कीर्तन प्रवचन चालू आहे. हो का माने दादा, खूप छान.
आता पुन्हा जायचंय.
विद्या, चहा नुकताच झाला आहे दादा. ताई म्हणा हो आपले अश्विन दादा. मधुराणी ताई स्वागत आहे. हाय ताई, नमस्कार ताई, नमस्कार, खूप खूप स्वागत आहे मधुराणी ताई. आपल्या वंदना ताई आल्या. Seema ताई नमस्कार, शुभ संध्याकाळ. नमस्कार ताई, शुभ संध्याकाळ, खूप खूप स्वागत आहे वंदना ताई. माधुरन मधुराणी ताई खूप खूप स्वागत आहे. चहा झाला का? हो ताई, माझा झाला चहा, तुमचा झाला का सांगा. लाईक डन, धन्यवाद मधुराणी ताई, खूप खूप धन्यवाद. वंदनाताई खूप खूप धन्यवाद लाईक केल्याबद्दल. आपल्या रुपाताई आलेल्या आहेत. Seema ताई नमस्कार. नमस्कार रुपाताई, खूप खूप स्वागत आहे. रूप सब कर ग. हो अश्विन दादाला पिन आयडीला सब करा.
रुपाताई म्हणतायत लाईक डन ताई. धन्यवाद रुपाताई, खूप खूप धन्यवाद लाईक केल्याबद्दल. वंदनाताई, मधुराणी ताई, रुपाताई खूप खूप धन्यवाद. रुपाताई सब कर. अश्विन दादा म्हणतायत झाला का चहा? हो ताई, झाला माझा चहा. अरे दादा म्हणतात मधुराणी ताई नमस्कार. आणि Seema च्या एक व्हिडिओ ला मी कमेंट करेल आहे. कोणत्या व्हिडिओला कमेंट केली दादा सांगा ना, मग तिथं जाऊन सब करतील ताई तुम्हाला. अश्विन दादा जॉईन करा. मधुराणी ताई म्हणतायत, आपल्या रुपाताई म्हणतायत मी मस्त, तुम्ही कसे आहात ताई? मी पण मस्त आहे ताई तुमच्या आशीर्वादाने. हरेश दादू काय, हरेश भाऊ नमस्ते. मधुराणी ताई म्हणतायत. मधुराणी ताई झाला का चहा पाणी? तुमचे दोन चॅनल आहेत. कोणाचे? माझे का ताई? मला विचारताय का मधुराणी ताई? माझे एक दुसरे आयडी आहे, पण मी त्याच्यावरती व्हिडिओ नाही टाकले ताई. हे एकच चॅनल चालू आहे माझा. आणि अश्विन दादा कमेंट करा, नक्की करते सब मी. हो चहा झाला मधुराताई म्हणतायत. आणि अश्विन दादा म्हणतायत परत एकदा लिंक टाका इंस्टाग्रामला. मधुराताई नमस्कार. ओ ओ आपल्या रुपाताई म्हणतायत. रुपाताई आता जास्त लाईव्ह घेणे बंद केलं का तुम्ही? रोज लाईव्ह नाही घेत का रुपाताई?
ताई सॉरी, कमेंट अडकल्या होत्या. हो ताई, जरा कमीच केले लाईव्ह गेला. हो का? माने दादा नमस्कार. आपल्या रुपाताई म्हणतायत, मधुरांताई म्हणतायत, रुपाली ताई नमस्कार, नमस्ते. रुपालीताई म्हणतायत बाय बाय. ओके रुपाताई बाय. लाईव्हला वेळ दिला त्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद ताई. बाय रुपाताई. रुपाताई अंकुश नमस्कार. विद्याताई म्हणतायत. अरे अंकुश दादा, सॉरी अंकुश दादा, तुमची कमेंट वर गेली होती. टीचर मॅडम नमस्कार. अंकुश दादा म्हणतायत. सातशे सत्याहत्तर हाय. मग आपले माने दादा म्हणतायत मधुराणी ताई नमस्कार, रुपाताई नमस्कार. अंकुश दादा म्हणतायत नमस्ते विद्या मॅडम. आणि आपल्या मुद्रांताई म्हणतायत अश्विन दादा न्यू कोण आहेत तर सांगा, जॉईन करते. हो, नवीन कोण असाल तर सांगा आपल्या मधुराणीताईंना. मधुराणीताई, तुम्ही रुपाताईंना सब केलंय का? अश्विन दादा धन्यवाद, खूप खूप धन्यवाद अश्विन दादा. आहे हरेश दादा अनलिमिटेड आहे हो, तुम्ही या फक्त पार्टीसाठी. आणि आपल्या मुद्रांताई म्हणतात अश्विन दादा सातशे सत्याहत्तर बोलता हो आम्हाला. आणि अंकुश दादा म्हणतायत मीच वरी जायचं टाइम झालं आहे, कमेंट काहून जायचे नाही. तुमचं काय काम आहे अंकुश दादा वर? वरचं अजून कोरोनामधला टॉक संपलेला नाही, मी तुम्हाला सांगितलंय. कोरोनामधला टॉक संपला नाही, तुमचं काय काम आहे वर एवढ्या लवकर? अजून आमची वहिनी येणार आहे, पाच हजारची पैठणी पाहिजे आम्हाला, तुमचं एवढ्या लवकर काय काम आहे वर?
माने दादा नमस्ते. मधुराणी म्हणतायत, रुपा ताई, रुपा ताई जॉईन केले, जॉईन आहे हो का? रुपाताई जॉईन आहेत का? ओके. आणि अश्विन दादा म्हणतायत, अश्विन दादा, मधुराणी ताई तुम्हाला सकाळी मी लिंक पाठवल्या, लिंक टाकल्या होत्या, तर त्याला टच केल्यावर काय होत सांग. सॉरी, आवाज म्यूट केलेला. भाग्यश्री ताई स्वागत आहे लाईव्ह मध्ये. यार कमेंट. भाग्यश्री ताई म्हणतायत नमस्कार मंडळी, राम राम. भाग्यश्री ताई स्वागत आहे लाईव्ह मध्ये. जेवण झालं का ताई? मी तिला विचारले किती वाजता सुरू ताई जेवण नाही झालं, इतक्या लवकर कुठं जेवण होतंय? इतक्या लवकर नाही ताई जेवण. आणि भाग्यश्री ताई इमोजी पाठवत आहेत. धन्यवाद भाग्यश्री ताई, सपोर्टिंग इमोजी पाठवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. धन्यवाद भाग्यश्री ताई. आणि आपल्या मुद्रांताई म्हणतायत अश्विन दादा लिंक पाठवून पाठवू नये होत काय करणार? लिंक पाठवूनही होत नाही, काय करणार आता? रुपाताई नमस्कार. भाग्यश्रीताई म्हणतायत, विद्याताई नमस्कार. अश्विन दादा म्हणतायत लिंक ओपन झाली तर दुसरंच येत आहे, येत होतं ना मधुराणी ताई. अंकुश दादा म्हणतायत सातशे सत्याहत्तर ताई मी पित नव्हतो, वाईन शॉप मध्ये आहे माझं. आणि आपल्या अंगारकी ताई आलेले आहेत. अंगारकी ताई खूप खूप स्वागत आहे. सातशे सत्याहत्तर नाही हो डॉक्टर दादा, मधू आहे. आणि आपल्या अंगारकी ताई म्हणतायत लाईक डन. धन्यवाद अंगारकी ताई. कशा आहेत? मी मस्त आहे ताई, तुम्ही कशा आहात? मधुराणी ताई म्हणतायत मधुताई. आणि अंकुश दादा म्हणतायत तुमचं नाव खूप अवघड आहे म्हणून सातशे सत्याहत्तर. हो का मधुराणी ताई धन्यवाद. मधुराणी हो अंकुश दादा मला पण सब करा. हो आपल्या अश्विन दादाला पण सब करा. माझी बर्थडे बर्थडे तारीख आहे सात सात तारीख आहे का अश्विन दादा? आणि माझी बर्थडे तारीख आहे सात. अंकुश दादा म्हणतायत झिरो सात झिरो सात. माझ्या तीनही गाड्यांचा नंबर आहे. काय करायचं अंकुश दादा गाड्यांचा नंबर? राहिलेले लोक लाईक करा पटापट, अश्विन दादा म्हणतायत.
ओके, चला बाय सर्व ताई दादांना. बाय अंकुश दादा, अश्विन दादा. लाईव्ह बंद करते मी. Bye bye. Bye Ankush दादा, अश्विन दादा, बाय.